राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा जो पक्ष आहे हा स्वबळावर लढण्याची जी भाषा करतो आहे ही भाषा नसून ही वल्गना आहे. ही वल्गना जी आहे ती फक्त दलित, मुस्लिम, मागासवर्गीय भागांमध्ये ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं असतील ही मतं खराब करण्याचा ठेका हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारच्या गटाला सर्व जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. हेच्या मागे जे राजकीय शक्ती आहे ते भारतीय जनता पार्टी हा राजकीय शक्ती त्याच्या पाठीशी आहे. पैशासहित मदत सुद्धा तेच करणार आहेत आमच्या भागातली काही मतं खराब करण्यासाठी, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीच्या भागातली. या आव्हानाला आम्ही कसं पेलणार त्याच्यापेक्षा या आव्हानाला जनताच पेलणार आहे असं मला वाटतं. कारण जनता सुज्ञ आहे आणि जनतेला माहिती आहे की हे मतं खाण्यासाठी उमेदवार उभे केले जात आहेत. आता उमेदवार जर बघितले तर भारतीय जनता पार्टीने ठरवून दिलेलं आहे की त्यांना की तुम्ही कोणते उमेदवार हे करायचे आणि आम्ही कोणत्या उमेदवारांची इंटरव्ह्यू घेतो आहे असं ते उघड दिसलं कालच्या दिवशी. आणि त्यासाठीच मी कालची म्हटलं कालची होऊ द्या त्यांची काय म्हणता मुलाखती, मग आज आपण देऊ, कारण कालची सर्व परिस्थिती माहिती आली, रिपोर्ट आला, सर्व आला.
मुलाखत.
आणि भुसावळ शहरात टाचणी बी पडली तर मला आवाज येतो एवढं लक्षात ठेवायचं. त्यांनी
मग ही काल झालेली भारतीय जनता पार्टीची मुलाखती फक्त एक देखावा आहे का?
देखावा आहे आणि देखावा म्हणजे नाही, त्यांचा देखावा नाही आहे, त्यांनी ज्यांच्या घ्यायचे त्यांच्याच घेतलंय आणि राष्ट्रवादींना जे सांगतील ते त्यांच्याच घेतील असं आहे. बाकीचं मला सांगायची गरज आहे. आणि कोकाटे जे आहे बिचारे नवीन आहेत, त्यांना अजून इकडची काही माहिती नाही. त्यांना शेती भागात ते शेतकऱ्यांचे नेते असल्यामुळे त्यांना शेती भागात जास्त माहिती आहे आणि ते कृषी मंत्री राहिलेले आहे. माझे ते जुने मित्र आहे, परंतु त्यांना आता जबाबदारी दिली आहे तर जबाबदारी प्रत्येकाला पार पाडावी लागते. जुन्या मित्रांना सुद्धा पार पाडावी लागतेच. पक्षाचे काही आदेश असतात, पक्षाचे काही विषय असतात.
हो, काल ज्या मुलाखती झाल्या भारतीय जनता पार्टीकडे त्यामुळे नगराध्यक्षाच्या सुद्धा मुलाखती झालेल्या आहेत.
नगराध्यक्षाच्या ज्या मुलाखती झालेल्या आहेत त्या बोगस आहे. 3 नावं आहेत त्याची मला कल्पना आहे आणि त्यातले 2 नावं जे आहेत ते नावापुरती टाकले आहेत. जर त्या 2 नावापैकी एकाला जर दिलं तर अत्यंत आनंदाची गोष्ट होईल. मग आम्ही जास्त काही ताकद लावायची आम्हाला गरज पडणार नाही.